नमस्कार, Crazzy Kitchenमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. बऱ्याच वेळेला आपण दूध आणतो आणि ते आपलं नासतं. मीही दूध आणलेलं आहे 1 लिटर, पण ते पूर्ण असं नासलेलं आहे. तर आपण नासलेल्या दुधापासून, नासकवणीपासून आपण रसगुल्ले कसे बनवायचे घरच्या घरी ते बघूया. आपलं दूध नासलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्यातलं 1 चमचा आपण विनेगर घालणार आहोत आणि आपलं दूध आपण चांगलं असं फाडून घेणार आहोत. आपलं दूध आपण फाडून घेतलेलं आहे. आपण आता एक पातेलं घ्यायचं, पातेल्यावरती एक आपण कॉटनचं चांगलं असं फडकं घ्यायचं, त्याच्यावरती जे आपलं दूध नासलेलं आहे ते सर्व आपण वस्त्रगाळ करून घेऊया. दूध आपण आपलं चांगलं असं वस्त्रगाळ करून घ्यायचं. थोडा थोडासा हलका हलका पीळ घेऊन आपण ह्याच्यातलं सर्व असं पाणी काढून घ्यायचं. आपण चांगलं असं गाळून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण स्वच्छ पाणी घालून आपण पुन्हा एकदा धुवून घेऊया. पुन्हा एकदा आपण स्वच्छ पाणी घालायचं आणि चांगलं असं आपण आपला खवा काढलेला आहे, आपण नासकोनी काढलेला आहे, ते स्वच्छ असं धुवून घ्यायचं. पूर्ण पाणी आपण याच्यामधनं काढून घ्यायचं. बघा, निघालेला आहे खवा. गरम असते वेळेस आपण चांगलं असं हे मळून मळून घ्यायचं. जोपर्यंत आपली कणिक कशी मळत नाही, कणिक जशी मळल्यानंतर एकदम सॉफ्ट होते त्या पद्धतीने आपण गरम असते वेळीच आपण हलक्या हाताने चांगलं असं मळून घ्यायचं. बरेच जण नासकवणी दुधाचे रसगुल्ले ज्यावेळेस बनवतात त्यावेळेस ते छेना असतो जो आपला नासकवणी निघालेला असतं घट्टसर, ते मळत नाहीत, तर ते आपण चांगलं असं मळलं पाहिजे. त्याचा जोपर्यंत असा गठ्ठा तयार व्हायला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपण मळत राहिलं पाहिजे. ज्यावेळेस असा गठ्ठा तयार व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस आपण समजायचं की आपलं रसगुल्ल्याचं पीठ चांगलं असं तयार झालेलं आहे.
असा गोळा आपला तयार झाला पाहिजे आणि पीठ एकदम असं आपण कणिक जसं भिजवतो तशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे. आता आपल्या रसगुल्ल्याला चांगली अशी बाइंडिंग येण्यासाठी आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. कॉर्नफ्लॉवर टाकून आपण पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं. रसगुल्ल्यासाठी लागणारं आपलं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे. चांगला असा आपला गोळा तयार झालेला आहे. एका बाजूला आपण पाक कसा बनवायचा ते बघूया. पातेल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती सर्व घालायची. 2 वाटी आपण पाणी घालणार आहोत. पाक आपण आपला चांगला असा मिक्स करून घेऊया. छोटे छोटे आपण रसगुल्ले तयार करून घ्यायचे. ज्यावेळेस तुम्ही रसगुल्ले बनवताय त्यावेळेस थोडंसं आपण हातावरती पीठ पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आणि जसे आपण गुलाबजामुनला आकार देतो त्या पद्धतीनेच आपण गोल आकार देऊन घ्यायचा. अशा प्रकारे आपले रसगुल्ले सगळे तयार करून घेऊया. आता अशा पद्धतीने आपण सर्व आपले रसगुल्ले तयार करून घेऊया. सर्व रसगुल्ले आपले तयार करून झालेले आहेत. आपल्या पाकालाही चांगला असा कड यायला सुरुवात झालेली आहे. पाकाला आपल्या कड यायला सुरुवात झाली की आपण 1 चमचा रसगुल्ल्याला चांगला फ्लेवर येण्यासाठी आपण 1 चमचा गुलाब पाणी घालायचं. चांगलं असं आपण मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे रसगुल्ले तयार केलेले आहे ते एक एक करून आपण पाण्यामध्ये सोडायचे. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी आपले रसगुल्ले तयार करू शकतो. रसगुल्ले आपले चांगले असे पाकामध्ये मस्त चांगले असे कडून झाले की आपण गॅस बंद करायचा.
गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून आपण अर्धा तास तसेच ठेवायचे. अर्धा तास झालेला आहे आपला, आपण झाकण काढून घेऊया. बघा किती मस्त असे आपले हलके फुलके रसगुल्ले घरच्या घरी तयार झालेले आहेत. एकदम असे चांगले असे फुललेले आहेत. एक आपण काढून बघूया. एकदम सॉफ्ट असे, एकदम बघा किती मस्त असे सॉफ्ट एकदम झालेले आपले रसगुल्ले आहेत. सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. थोडेसे आपण ह्याच्यावरती पिस्ता घालूया. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरच्या घरी आपलं दूध नासलेलं होतं त्याचे आपण रसगुल्ले मस्त असे बनवलेले आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला ना? आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.